स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. पर्यटकांसाठी आनंदाची बातमी. माथेरान पुन्हा पर्यटकांसाठी खुलं झालंय. अठरा मार्च दोन हजार पंचवीस पासून माथेरान बेमुदत बंद सुरू होता. पर्यटकांची फसवणूक थांबवण्यासाठी माथेरानकर एकवटले आणि त्यांनी माथेरान बंदची हाक दिली होती. कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी यशस्वी मध्यस्थी करत या प्रश्नावर तोडगा काढल्यामुळे अखेर हा बंद मागे घेण्यात आलाय. माथेरानचे प्रवेशद्वार असलेल्या दस्तुरी नाक्यावर पर्यटकांच्या फसवणुकीचे प्रकार घडत होते. काही घोडेवाल्यांकडून पर्यटकांना खोटी माहिती सांगून दिशाभूल करत फसवणूक केल्याचे व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. यामुळे माथेरानची बदनामी झाली. याला आळा घालण्यासाठी माथेरानकरांनी प्रशासनाकडे पाठपुरावा केला, मात्र त्याला यश न आल्यामुळे अखेर माथेरान बचाव संघर्ष समितीनं माथेरान बंदचे हत्यार उपसले होते. माथेरान प्रशासन फसवणुकीचे धंदे बंद करत नाही तोपर्यंत माथेरान बेमुदत बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. आमदार महेंद्र थोरवे यांनी काल माथेरानला भेट देऊन माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीचे कार्यकर्ते, स्थानिक अश्वपाल संघटना, मूळवासी अश्वपाल संघटना, नेरळ माथेरान टॅक्सी युनियन आणि प्रशासन यांची एकत्रित बैठक बोलावली. या बैठकीत समितीनं मांडलेल्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. या संदर्भात एक नियमावली तयार करण्याचा निर्णय झाला. यासाठी विविध संघटनांचे प्रतिनिधी असलेली समिती गठीत करून निर्णय घेतले जातील असे सर्वानुमते ठरलंय. त्यानंतर माथेरान बंद मागे घेण्यात आला.
शासन प्रशासन सगळे आम्ही एकत्रपणे येऊन काल प्रांतसाहेबांशी चर्चा झाली आणि मी अधिवेशनमधून त्यांना म्हटलं की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण माथेरानलाच जाऊन माथेरानचे जे काही प्रश्न आहेत ते तात्काळ सोडवले गेले पाहिजेत. या संदर्भात या सगळ्या पर्यटक बचाव समितींशी किंवा अश्वपाल संघटना असेल या सगळ्यांशी एकत्रपणे आम्ही आज या ठिकाणी चर्चा केली. चर्चा करून त्यांचे जे काही प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सोडवले जातील असे त्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. उद्यापासूनच त्याची अंमलबजावणीसुद्धा होणार आहे. जे पर्यटन आपल्याकडे येत असतात, जे पर्यटकांना आपल्याला या ठिकाणी माथेरानमध्ये येणारे पर्यटक आहेत यांना कोणत्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी होऊ नये.
मोठ्या प्रमाणात पर्यटक माथेरानमध्ये आले पाहिजेत या दृष्टीने आम्ही आता जी उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे त्याचं स्वागत सगळ्या पर्यटक बचाव समिती असेल, माथेरानची आसोपाल संघटना असेल, सगळ्यांनीच त्या ठिकाणी एकत्रपणे ते मान्य केलेलं आहे की सगळ्यांना या संदर्भात जे काही डिसिप्लिन आता नगर परिषदेचे असतील त्याची अंमलबजावणी, त्याची नियमावली उद्यापासूनच त्या ठिकाणी दिली जाईल. प्रवेशद्वार एकच असेल, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या संदर्भात सगळ्यांनी सहमती दाखवल्यामुळे आजपासून जे माथेरानचा जो बंद या ठिकाणी पुकारलेला होता तर आजपासून पुन्हा एकदा माथेरान आज पर्यटन या ठिकाणी पर्यटकांसाठी खुलं केलेलं आहे, सुरू झालेलं आहे आणि माथेरानची ज्या समस्या आहेत त्यासुद्धा या आठ दिवसामध्ये पूर्णपणे सोडवल्या जातील असं सगळ्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे.
आणि चर्चा झाल्याच्यानंतर याच्यात जो आमदार साहेबांनी जे काही तोडगा दिला आहे की बाबा काही माथेरानकरांच्या ज्या मागण्या होत्या की बाबा अश्वचालकांनी घोड्याच्या पाठी पळायला नाही पाहिजे किंवा नाही काही ज्या चुकीच्या मिसगाईड होतात तशा काही गोष्टी आल्या नाही पाहिजेत, परंतु ह्या गोष्टीत सगळ्याच बाजून चर्चा झाली की अश्वपालक एक नसून त्या ठिकाणी एजंट किंवा बाकीच्या ठिकाणी ही जी चाललं आहे कुठेतरी थांबलं पाहिजे, असे काही चुकीचे प्रकार होतात. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती सखोल अशी चर्चा झाल्याच्यानंतर निष्कर्ष असा निघाला की जे काही चुकीचे एक दोन चार लोक असतात पण त्यांना खड्याने बाजूला काढायचे आणि अश्वचालकांनाही त्यांचा बिझनेस करता यावा, त्यांचा व्यवसाय करता यावा, यासाठी जी काही एंट्रन्स आहे, जे पर्यटकांनी तिकीट काढल्याच्या नंतर पुढे जो पर्यटक चालले तो असं एक नेटचा एंट्रन्स आहे, त्या ठिकाणी अश्वचालकांचा एक टेबल लावला जाईल आणि त्या ठिकाणी पर्यटकांना म मार्गदर्शन केलं जाईल की आपण घोड्यावरती जाण्यासाठी काय आहे आणि सगळी माहिती देऊन त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने कसा करता येईल अशा याच्यात तोडगा निघालेला आहे. दुसरी गोष्ट, ज्या काही अश्वचालकांच्या किंवा माथेरानकरांच्या ज्या काही समस्या आहेत त्या संदर्भात आमदार साहेबांनी एक समिती नेमण्याचं आश्वासन दिलेलं आहे. जर ती तशी जर समिती नेमली गेली तर त्या पद्धतीने ज्या काही समस्या उद्भवणार आहेत त्या उद्भवायच्या अगोदर त्याच्यावर तोडगा निघेल असं एक या ठिकाणी आम्ही अपेक्षित आहोत. ह्या लोकांनी म्हणजे माथेरानकरांनी जो पुकारलेला आहे आजच्या त्या म्हणजे जशी सकारात्मकता चर्चा पाहिजे होती तशी सकारात्मक चर्चा झालेली आहे, परंतु अश्वपालकांच्या व्यवसायावरती किती त्याच्यातून इफेक्ट होतोय किंवा त्यांना किती प्लस पॉईंट होतोय ह्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये त्याची दिशा ठरवली जाईल आणि मग नंतर की बाबा आहे त्या ठिकाणी कसं आहे, पण आज तुर्तास तरी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ॲक्सेप्ट करत आहोत.
Maharashtra News twenty four साठी दिनेश सुतार, माथेरान.